नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचं मी I C एलच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण I C एलच्या वतीनं मिरची पिकामध्ये त्या ठिकाणी फळ फुलधारणा आणि फळधारणा म्हणजे फ्लावरिंग आणि सेटिंग अवस्थेत जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन करायचं आहे त्याविषयी माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आपण जर बघितलं, ज्यावेळी मिरची पीक आपलं त्या ठिकाणी फ्लावरिंग आणि सेटिंग अवस्थेत असतं त्यावेळी जास्तीत जास्त फळधारणा होणं आवश्यक असतं. तसेच मिरचीची योग्य लांबी त्या ठिकाणी मिळवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून या अवस्थेत ड्रीपच्या माध्यमातून आपण I C एलची बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम ऑक्साईड अधिक सूक्ष्म अन्नद्रव्यांनी युक्त असलेली ग्रेड एकरी पाच किलो आणि त्यानंतर फर्टिफ्लो ब्लूम आठ चोवीस चोवीस अधिक चार मॅग्नेशियम अधिक सहा सल्फर एकरी पाच किलो या दोन ग्रेडचा आलटून पालटून या ड्रीपच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी वापर करू शकता. तसेच फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिवॉन्ट बूस्टर आठ सोळा एकोणचाळीस सोबत सिलेक्ट झिंक असा एकत्रित स्प्रे फवारणी त्या ठिकाणी आपण घेऊ शकता. आणि त्यानंतर मात्र न्यूट्रिवॉन्ट फ्रूट बारा पाच सत्तावीस अधिक आठ कॅल्शियम या ग्रेडचा फवारणीच्या माध्यमातून वापर करू शकता. यामध्ये न्यूट्रियंट बूस्टर किंवा न्यूट्रियंट फ्रूट याचं जे प्रमाण आहे ते चार ते पाच ग्रॅम प्रति लिटर पाणी किंवा दोनशे लिटर पाण्यासाठी एक किलो याप्रमाणे आपण घेऊ शकता. अशा पद्धतीने फुलधारणा आणि फळधारणा अवस्थेत बारा सहा बावीस अधिक बारा कॅल्शियम अधिक मायक्रोन्यूट्रिएंट एकरी पाच किलो, फर्टिफ्लो ब्लूम आठ चोवीस चोवीस अधिक चार मॅग्नेशियम सहा सल्फर एकरी पाच किलो या दोन ग्रेडचा अल्टरनेट ड्रीपमधून वापर, फवारणीमधून न्यूट्रियंट बूस्टर सोबत सिलेक्ट झिंक आणि त्यानंतर न्यूट्रियंट फ्रूट याप्रमाणे जर आपण फवारणी आणि ड्रीपच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर निश्चितपणे अशा प्रकारे आपल्याला फुलधारणा आणि सेटिंग त्या ठिकाणी होताना दिसून येईल. धन्यवाद.